दिवसाची सुरुवात येशूबरोबर. एक खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे की एक बैलगाडी बनवणारा मनुष्य असतो आणि तो खूप चांगली आणि मजबूत बैलगाडी बनवत असे. परंतु गरीब होता, परंतु खूप मेहनती तो होता, खूप मेहनत करायचा. आणि त्याचा एक लहान मुलगा होता, तो त्याला नेहमी सांगायचा की मेहनत करायचं कधी सोडायचं नाही, आपण सतत मेहनत केली पाहिजे. तो मुलगा लहान होता, त्याच्यामुळे त्याला एवढं काही समजत नव्हतं आणि तो फक्त ते वडिलांचं ऐकायचा. एक दिवस त्या राजाचा, राजा जो असतो राज्याचा, तो एक दवंडी देतो की त्याला त्याचा खजिना ह्या राजवाड्यातून वरच्या डोंगरावर जो किल्ला आहे त्याच्यात घेऊन जायचा आहे आणि त्याच्यासाठी त्याला एक मजबूत बैलगाडी हवी आहे आणि जो कोणी अशी मजबूत बैलगाडी बनवून देईल त्याला बक्षीस दिलं जाईल, त्याला 100 सोन्याची नाणी बक्षीस दिली जाईल. आणि ही दवंडी ऐकल्यानंतर तो मनुष्य आपल्या मुलाला सांगतो, चल आज आपली संधी आहे. आणि गावातील इतरही लोक सर्वजण चांगली बैलगाडी बनवायच्या मागे लागतात, सर्वजण आपापली बैलगाडी घेऊन त्या ठिकाणी जातात. परंतु जेव्हा ते खजिन्याच्या पेट्या त्या बैलगाडीवर ठेवल्या, थोडं पुढे गेल्यानंतर त्या वजनामुळे त्या बैलगाड्यांची चाकं तुटून जायची आणि खजिना परत आणला जायचा. आणि मग ह्या मनुष्याची बैलगाडी आणली जाते. त्या बैलगाडीला दोन मजबूत बैल जोडले जातात आणि मग बैलगाडी हळूहळू पुढे नेली जाते. आणि थोडी पुढे गेल्यानंतर जो किल्ला असतो तो डोंगरावर असतो आणि त्याच्यामुळे जी वाट असते ती नागमोडीची असते, वळणाची असते, त्या ठिकाणी काही दगडं असतात, डोंगराची वाट असते. आणि अर्ध अंतर कापल्यानंतर त्या बैलगाडीचं चाक मोडतं आणि तो खजिना रस्त्यावर, त्या खजिन्याच्या पेट्या आहेत त्या रस्त्यावर पडतात. परंतु तो मनुष्य त्या सैनिकांना सांगतो की थांबा, तुम्ही माघारी जाऊ नका, मी इथंच बसून बैलगाडीचं चाक मी दुरुस्त करतो. आणि त्याच ठिकाणी तो बसतो आणि आपली अवजारं तो घेऊनच आलेला असतो. पटपट तो कामाला लागतो आणि खूप मेहनतनी ते चाक तो परत बनवतो, ते चाक लावतो आणि मग ती गाडी हळूहळू परत त्या किल्ल्यापर्यंत पोचते. आणि जो राजा असतो हा राजवाड्याच्या आपल्या उंचावरून ते सर्व बघत असतो. आल्यावर त्याला तो 200 मोहरा देतो, 100 मोहरांच्या ऐवजी 200 मोहरा देतो आणि सांगतो की मी वरून बघत होतो की तू प्रयत्न करायचं सोडलं नाही, लगेच तू कामाला लागला, लगेच ते सर्व काही केलं आणि म्हणून मी तुला 100 मोहरा नाही तर 200 मोहरा देत आहे. आपल्या जीवनामध्ये सुद्धा बऱ्याच वेळेस आपल्याला असं वाटतं की आता प्रयत्न करायचं सोडून देऊ आपण, आता नको, परंतु आता बस झालं, आता काही होणार नाही असं बऱ्याच वेळेस आपल्याला वाटतं. पण प्रयत्न करायचे सोडू नका. बघा, एक दगड आपण फोडत आहोत, 9 वेळा आपण तो हातोडा मारल्यानंतर नाही झाल्यावर आपण कदाचित तो प्रयत्न करायचं सोडून देतो. पण काय कोणास ठाऊक, 10व्या फटक्याला तो दगड मोडलाही असता किंवा फुटलाही असता, परंतु आपण मध्येच तो प्रयत्न सोडून दिला. पेत्र प्रभूला म्हणाला की प्रभू, आम्ही रात्रभर जाळी टाकत आहोत, परंतु जाळ्यात आम्हाला काहीही सापडलं नाही. परंतु येशूने सांगितलं, मी सांगतो, जाळी टाका. आणि पेत्राने परत एकदा प्रयत्न केला आणि त्यांनी जाळी टाकली आणि माशांचा घोळका त्याच्या जाळ्यामध्ये आला. आपल्या जीवनामध्ये प्रयत्न करायचं कधीही सोडू नका. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, गलतीकरांस पत्र ह्याचा 6वा अध्याय 9वं वचन, Galatians chapter 6 and verse 9. योग्य ते करावयाचा आपल्याला कधी कंटाळा येऊ नये. आपण न खचलो तर यथाकाळी आपल्या पदरी पीक पडेल. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.